मित्रांनो नमस्कार. फायनली सध्या आपले साडेपाचशे पाचशे सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. मित्रांनो, मी इतका खुश आहे की इतक्या लवकर माझे सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. कारण आहे की त्याला की माझं पण पहिले एक यूट्यूब चॅनल होतं की त्याला दीड एक वर्ष किंवा दोन वर्ष सबस्क्राईब पूर्ण करायला लागले होते. पण यावेळी असं झालं की दीड महिना पण लागला नाही की सबस्क्राईब माझे पूर्ण झालेले. मित्रांनो, तुमचा सपोर्ट असला की हंड्रेड पर्सेंट मी पुढच्या पण गोष्टी करणार. आणि एवढं आहे की थोडी मेहनत आहे, कसर आहे आणि थोडं नॉलेज पाहिजे अजून आणि प्रयत्न चालू ठेवायचे. फक्त एवढंच आहे की तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि जर व्हिडिओपर्यंत आले असेल तर नक्की लाईक. आणि हो मित्रांनो, जर समजा कोणाला इच्छा असेल समजा यूट्यूब थोडं नॉलेज वगैरे बघायचं असेल तर माझं दीड वर्ष जे एक्सपिरियन्स झाला असेल मी तुम्हाला ते शेअर करू शकतो. मला कमेंटमध्ये नक्की विचारा आणि नेमकं कसं काय झालेलं आहे मी तुम्हाला ते सांगेल की माझे प्रोसेसर काय होते. मित्रांनो, थोडं मेहनत तर लागलेली आहे पण जास्त पण लागले नाही मागच्या याच्यापेक्षा तरी. आता हा लवकर झालेला आहे आणि हजार व्हायला पण काही टाईम लागणार नाही असं वाटू राहिलं मला. वॉच टाईम पण ठीक आहे सध्या आणि व्ह्यू व्ह्यूज पण थोडी ठीक आहे. आता धीरे धीरे वाढेन आणि एकदा वाढली की मग काही टेन्शन नाही. आणि थोडा आनंद तर आहे, आपण दीड वर्षात आपण कंप्लीट करू शकलो बाबा. आणि पुढं पण आपण असंच करत राहू. आणि एका ठिकाणी जायचं पण आहे थोडं आणि त्याच्यामुळं थोडं अजून थोडं हे करा, सपोर्ट करा. चला ठीक आहे मित्रांनो, मग भेटू नक्की. जर कोणाला अडचण असेल काय असेल तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा, मी त्याला थोडं बोलू शकेल. चला ठीक आहे. आणि मित्रांनो, एक होतं ना की आपलं जे व्ही टीचं माझं वन केचं व्ह्यू होतं ते लगभग पूर्ण होणार आहे. मी विचार केला होता की आपले जर व्ह्युअर्स वाढणार नाही तोपर्यंत आपण एक व्हिडिओ टाकणार नाही. पण ठीक आहे मित्रांनो, चांगला सपोर्ट मिळाला आणि आता नक्की या संडेला कुठेतरी फिरायला जाईल आणि नक्की एक जोरदार व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करेन. चला तर भेटू मग.